नवरात्रीला सुरुवात ही झालेली आहे आणि नवरात्रीची चौथी माळ ही देवी कुष्मांडा देवीला समर्पित आहे. नवदुर्गेच्या नऊ रूपांमध्ये कुष्मांडा देवीला विशेष महत्त्व आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चौथ्या माळेचे कुष्मांडा देवीचे व्रताचरण, पूजन, महत्त्व आणि मान्यता जाणून घेऊयात. तर नवरात्र उत्सव म्हणजे साक्षात शक्तिदेवीचा उत्सव. शक्तीची उपासना मानवाला प्रेरणादायी ठरते आणि म्हणूनच अश्विन शुद्ध प्रतिपदा ते नवमी हा कालावधी नवरात्र हा विशेष ठरतो. नवरात्रामधला चौथा दिवस हा कुष्मांडा देवीला समर्पित आहे आणि यंदा 6 ऑक्टोबर रविवारी रोजी नवरात्रीची चौथी माळ आहे. तर दुर्गा देवीचं चौथं रूप असलेली कुष्मांडा देवी अष्टभुजा आहे. देवीनं बाण, चक्र, गदा, अमृत कलश, कमळ, कमंडलू, सिद्धी आणि निधींची माळ आदी भुजांमध्ये तिच्या धारण केली आहे. कुष्मांडा देवीचं वाहन हे सिंह आहे. आपण देवीचं पूजन कसं करायचं आहे? सकाळी लवकर उठून नित्यकर्म आटोपल्यानंतर दुर्गा देवीच्या कुष्मांडा स्वरूपाच्या पूजनेचा संकल्प करायचा आहे. यथाशक्ती आपल्या परंपरेनुसार, पद्धतीनुसार देवीचं पूजन करायचं आहे. या देवीचं पूजन करताना लाल रंगाची फुलं म्हणजेच जास्वंद किंवा गुलाबाचं फूल आवर्जून आपल्याला देवीला व्हायचं आहे. यानंतर धूप दीपाचा नैवेद्य दाखवायचा आहे. देवीचं पूजन करताना जर का तुम्ही हिरव्या रंगाचं वस्त्र परिधान केलं तर अत्यंत शुभ मानलं जातं. कुष्मांडा देवीला पांढऱ्या रंगाच्या मिठाईचा नैवेद्य दाखवावा. यामध्ये नैवेद्यामध्ये तुम्ही दही, साखर, फुटाणा असल्यास देवीला तो अधिक प्रिय आहे. कुष्मांडा देवीचा मंत्र काय आहे तो आपण जाणून घेऊया. पूजनानंतर तुम्ही देवीचा मंत्र म्हणायचा आहे. शक्य असल्यास यथाशक्ती आपल्याला त्याचं जप करायचा आहे. ओम देवी कुष्मांडेय नमः. या देवी सर्वभूतेषु मा कुष्मांडा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. ही आहे कुष्मांडा देवीचा मंत्र. दुर्गा देवीचं चौथं रूप अत्यंत प्रभावशाली आहे. आपल्या स्मित हास्यामुळं, ब्रह्मांड उत्पन्न केल्यामुळं या देवीला कुष्मांडा देवी असं नाव पडलं. या दिवशी साधकाचं मन अनाहत चक्रामध्ये स्थिर झालेलं असतं. या दिवशी अत्यंत पवित्र आणि स्थिर मनानं कुष्मांडा देवीची पूजा उपासना करावी असं सांगितलं आहे. या देवीचं निवासस्थान सूर्यमंडळात आहे आणि तिथं निवास करण्याची शक्ती केवळ याच आणि याच देवीमध्ये आहे. कुष्मांडा देवीच्या उपासनेमुळं भक्तांचा आजार बरा होतो आणि ह्या देवीच्या भक्तीमुळं आयुष्य, यश, शक्ती, आरोग्यात वाढ होते. मनुष्य पूर्णपणे देवीला शरण गेला तर त्याला शांती ही समाधान आणि समृद्धीसुद्धा प्राप्त होते. कुष्मांडा देवीची उपासना मनुष्याला रोगांपासून मुक्त करून सुखसमृद्धी आणि प्रगतीकडे नेणारी आहे. ही देवी आणि या देवीचं महत्त्व, पूजन, तिचा आवडता रंग, नैवेद्य हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे. आजचा व्हिडिओ जर का आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.